नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ABK smart study या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, गेल्या व्हिडिओमध्ये आपण इकॉनॉमिक्सशी संबंधित महत्त्वाचे असे 20 प्रश्न पाहिले. तर त्याचप्रमाणे आज आपण इथे हिस्ट्रीची पुन्हा एकदा टेस्ट पाहणार आहोत. तर ह्या अगोदर देखील आपण हिस्ट्रीची एक टेस्ट पाहिलेली आहे, तर ते देखील तुम्ही पाहून घ्या. तर त्याचप्रमाणे आज आपण ही हिस्ट्रीची टेस्ट क्रमांक 2 पाहणार आहोत, ज्यामध्ये देखील आज आपण महत्त्वाचे असे 20 प्रश्न पाहणार आहोत, जे की आगामी येणारी तुमची पोलीस भरती आहे, तसेच कंबाईन गट क व गट ब या परीक्षांसाठी ही टेस्ट अत्यंत उपयुक्त आहे. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. तसेच तुमचा जो काही स्कोअर आहे तर तो शेवटी कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. चला तर आता आपण डायरेक्ट आता टेस्टला सुरुवात करूया. पाहू त्याच्या या आपल्या टेस्टमधील हा प्रश्न पहिला. तर प्रश्न पहिला काय आहे, तर न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांच्याबद्दल सत्य विधान किंवा विधाने ओळखा. तर ह्या समाजशास्त्रावरती आधारित प्रश्न आहे. तर म गो रानडे यांच्या संबंधित आता इथे दोन विधाने दिलेली आहेत. तर अविधान काय आहे, तर इसवी सन 1878 साली पुणे येथे झालेल्या पहिल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे ते अध्यक्षही होते. आणि ब विधान काय आहे, तर 1885 मध्ये ते नागपूर उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती झाले. तर याचा आपल्याला योग्य आन्सर इथे निवडायचा आहे.
तर आता इथे जर तुम्ही पाहिलं तर अविधान काय आहे, इसवी सन 1878 साली पुणे येथे झालेल्या पहिल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे ते अध्यक्ष होते. तर हे विधान जे आहे तर ते त्यांच्याबद्दल योग्य आहे. तर ते पहिली जी पुणे येथे झाली अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन 1878मध्ये, तर त्याचे ते अध्यक्ष होते. आणि इथे काय म्हणले, 1885मध्ये ते नागपूर उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती झाले. तर ते हे चुकीच दिलेलं आहे, कारण ते कोणत्या उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती होते, तर ते मुंबई न्यायालयाचे न्यायमूर्ती होते. ते पण किती, 1893मध्ये होते. तर हे चुकीच दिले दुसरे विधान. म्हणजे त्यांच्याबद्दल जर आपण पाहिलं तर कोणतं सत्य विधान आहे, तर ऑप्शन 4 मध्येच दिलेलं आहे, फक्त अ, जे की सत्य विधान ठरेल. पुढे प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 2 काय आहे, न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांच्याबाबत बिनचूक विधान किंवा विधाने ओळखा. तर त्यांच्याबद्दलच ही विधाने आहेत. तर काय आहे पहिलं विधान, महादेव गोविंद रानडे यांचा जन्म नाशिकमधील सप्तशृंगी या गावी झाला. आणि ब विधान काय आहे, त्यांना शालेय आयुष्यात विनायक जनार्दन कीर्तने यांची मैत्री लाभली. तर यापैकी आपल्याला योग्य म्हणजे विधाने आपल्याला इथे निवडायची आहेत. तर इथे जर तुम्ही पाहिलं तर पहिलं विधान काय आहे, महादेव गोविंद रानडे यांचा जन्म नाशिकमधील तर सप्तशृंगी येथे म्हटलं, तर निफाड येथे त्यांचा जन्म झाला होता, नाशिक येथील निफाड या ठिकाणी. म्हणजे हे तर अविधान चुकीचे ठरतं. पण ब विधानामध्ये काय दिले, तर त्यांच्या शालेय आयुष्यात विनायक जनार्दन कीर्तने यांची त्यांना मैत्री लाभली होती. तर हे योग्य आहे, कारण त्यांचे शालेय जीवनातील ते मित्र होते विनायक जनार्दन कीर्तने, पण त्यांचा नाशिकमधील निफाड या ठिकाणी जन्म झालेला आहे. म्हणून ऑप्शन अ जे आहे ते चुकीचे ठरतं, हे फक्त ब जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे.
पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 3, सत्य विधाने ओळखा. तर हे देखील त्यांच्याशी संबंधित आता विधाने आहेत न्यायमूर्ती रानडे यांच्या संबंधित. तर अविधान काय आहे? मॅट्रिकच्या परीक्षेसाठी त्यांनी मराठेशाहीचा उदय आणि उत्कर्ष या विषयावर निबंध लिहिला. तर हे एक विधान आहे. आणि दुसरं विधान काय आहे? मुंबई विद्यापीठाचे पहिले भारतीय फेलो म्हणून त्यांची निवड झाली. तर यात देखील आपल्याला इथे म्हणजे विधान म्हणजे सत्य विधाने ओळखायचं आहे. तर मॅट्रिकच्या परीक्षेसाठी त्यांनी मराठेशाहीचा उदय आणि उत्कर्ष या विषयावर निबंध लिहिला. तर हे विधान कसं आहे?
तर त्यांनी मराठी शाहीचा उदय नाही तर मराठी सत्तेचा उदय लिहिला त्यांनी निबंध. कोणता लिहिता? मराठी सत्तेचा उदय आणि उत्कर्ष असं लिहितं. तर मराठी शाही म्हटले ते, त्यामुळे अविधान जे आहे तर ते चुकीचे ठरतं. ब विधान काय? मुंबई विद्यापीठाचे पहिले भारतीय फिलो म्हणून त्यांची निवड झाली. तर पहिले भारतीय फिलो ते नव्हते, म्हणजे ब देखील ते चुकीचे ठरते. म्हणजे कोणतेही वरीलपैकी जे आहे तर ते योग्य विधान नाही, म्हणून ऑप्शन 3 जे आहे ते आपलं योग्य विधान म्हणजे योग्य आन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात. तर त्यांच्याशी संबंधितच हे विधान आहे, म्हणजे बरोबर नसलेले आता इथे विधान ओळखायचं आहे किंवा विधाने ओळखायची आहेत. आता इथे देखील दोन विधाने दिली, त्यापैकी चुकीचं विधान आपल्याला इथे निवडायचं आहे. तर अविधान काय आहे? महादेव गोविंद रानडे यांचा पहिला विवाह 1851 साली वयाच्या 11 किंवा 12, 11 ते 12 या वर्षी वाईतील दांडेकरांच्या रमा नावाच्या मुलीशी झाला. ब काय? रानडे यांची त्या काळात बोलके सुधारक म्हणून सनातन्यांकडून म्हणजे संभावनाही झाली. म्हणजे बोलके सुधारक म्हणजे फक्त बोलतात, करून काय दाखवत नाहीत, असे त्यांची सनातन्यांकडून संभावनाही झाली होती. तर त्यांच्याबद्दल बरोबर नसलेले आपल्याला विधान ओळखायचं आहे. तर हे दोन्ही जे विधान आहेत तर ती योग्य आहेत. म्हणजे आपला आन्सर काय असेल तर वरीलपैकी कोणतेही चूक नाही, म्हणजे दोन्हीही विधान बरोबर असल्याने बरोबर नसलेले विधानच यामध्ये नसणार आहे, कारण कोणतेही विधान चुकीचं नाही. कारण त्यांचा 1851 साली वयाच्या 11व्या 12 वर्षी वाईतील दांडेकरांच्या रमा नावाच्या मुलीशी झाला होता त्यांचा विवाह. तसेच रानडे यांची त्या काळात बोलके सुधारक म्हणून सनातनांकडून संभावनाही झाली होती. म्हणजे दोन्ही जे आहे तर विधाने योग्य आहेत. म्हणजे ऑप्शन 1 जे आहे ते आपलं आन्सर असेल. कोणतेही बरोबर नसलेलं विधान ओळख म्हणजे कोणतंही चुकीचं नाही इथे. पुढील प्रश्न पाहूयात. व्यक्ती ओळखा. तर आता इथे दोन वाक्य दिले, त्यावरून आपल्याला ते कोणत्या व्यक्ती आहेत त्या ओळखायचे. म्हणजे तीन वाक्य दिले. हाफिज आणि सादी हे त्यांचे आवडते शायर होते. म्हणजे अशी कोणती व्यक्ती ती ओळखायचं आहे. दुसऱ्या ह्याच्यामध्ये काय दिले? आईच्या आग्रहामुळे हिंदू धर्माचे शिक्षण घेण्यासाठी यांना काशीला पाठवण्यात आले. आणि तिसरं विधान काय? त्यांनी वेदांत ग्रंथाचे बंगाली भाषेत भाषांतर केले. म्हणजे वेदांत जो ग्रंथ आहे तर त्याचे काय केलं त्यांनी
बंगाली भाषेत त्याचं भाषांतर केलं होतं. तर कोणती व्यक्ती आहे ते आपल्याला इथे ओळखायचं आहे. तर कोण आहे ही व्यक्ती? तर राजा राममोहन रॉय. हे त्यांनी हाफिज आणि सादी हे त्यांचे आवडते शायर होते. तसेच आईच्या आग्रहामुळे त्यांनी काय केलं, हिंदू धर्माचे शिक्षण घेण्यासाठी यांना काशीला पाठवण्यात आले होते आणि त्यांनी वेदांत ग्रंथाचे बंगाली भाषेत भाषांतर केले होते. तर कोण होते ते? तर राजा राममोहन राय होते. म्हणजे ऑप्शन 1 जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 6 काय आहे? राजा राममोहन रॉय यांनी मूर्तीपूजेला, देवदेवतांच्या पूजेला विरोध केला. आणि ब विधान काय आहे? तर राजा राममोहन रॉय यांनी 1828 साली ब्राह्मो समाजाची स्थापना केली. म्हणजे त्यांनी मूर्तीपूजा व देवदेवतांच्या पूजेला विरोध केला व 1828 साली ब्राह्मो समाजाची स्थापना केली. तर ही दोन विधाने आहेत. तर यापैकी कोणती बरोबर आहेत? तर वरीलपैकी दोन्हीही योग्य आहेत, कारण त्यांनी ब्राह्मो समाजाचंच म्हणजे कार्यच होतं मूर्तीपूजेला विरोध, तसेच देवतांच्या पूजेला विरोध. तसेच त्यांनी 1828 मध्ये ब्राह्मो समाजाची स्थापना केली होती. हे देखील विधान योग्य आहे. म्हणून वरीलपैकी दोन्ही जे आहेत तर ती विधाने योग्य ठरतील. म्हणून ऑप्शन 4 जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. अ व ब दोन्ही योग्य आहेत. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 7. राजा राममोहन रॉय यांनी 4 डिसेंबर 1821 रोजी संवाद कौमुदी हे बंगाली भाषेतील, तर टिंबटिंब रोजी मिरत उल अखबार हे पर्शियन वृत्तपत्र सुरू केले. म्हणजे बंगाली भाषेतील कोणतं होतं त्यांचं? म्हणजे 4 डिसेंबर 1821ला त्यांनी बंगाली भाषेतील संवाद कौमुदी हे वृत्तपत्र सुरू केलं. हा एक पॉईंट आहे. आणि दुसरं काय आहे तर टिंबटिंब रोजी म्हणजे कोणत्या साली मिरत उल अखबार हे पर्शियन वृत्तपत्र जे होते सुरू केले होते, म्हणजे कोणत्या तारखेला मिरत उल अखबार त्यांनी सुरू केलेलं आहे. तर इथे पर्याय तुम्ही पाहू शकता. तर योग्य आन्सर काय असेल तर त्यांनी 1822ला केलेलं होतं, पण तारीख काय होती? 12 एप्रिल. म्हणजे 12 एप्रिल 1822ला त्यांनी मिरत उल अखबार हे पर्शियन वृत्तपत्र देखील सुरू केलं होतं. लगेच एक वर्षानंतर, म्हणजे 4 ते 5 महिन्यानंतर लगेच डिसेंबरमध्ये 4 डिसेंबरमध्ये संवाद कौमुदी बंगाली भाषेतील आणि लगेच 12 एप्रिल 1822लाच मिरत उल अखबार हे पर्शियन भाषेतील वृत्तपत्र सुरू केले ते. म्हणजे ऑप्शन 1 जे आहे ते आपलं ॲन्सर असेल.
पुढील प्रश्न पाहूयात. वंग भाषा प्रसारिका सभा टिंबटिंब यावर्षी स्थापना करण्यात आली होती. म्हणजे वंग भाषा प्रसारिका सभेची टिंबटिंब या वर्षी स्थापना करण्यात आली होती. तर हे समाधान महाजन सरांचं रेफरन्समधून हे घेतलेलं आहे पुस्तकातील. म्हणजे वंग भाषा प्रसारिका सभा टिंबटिंब या वर्षी स्थापना करण्यात आली होती. कधी स्थापना करण्यात आली होती तर 1836मध्ये. कधी? इसवी सन 1836मध्ये वंग भाषा प्रसारिका सभा या वर्षी स्थापना, म्हणजे या इसवी सन 1836 या वर्षी त्याची स्थापना करण्यात आली होती. म्हणजे ऑप्शन 1 जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 9.
बॉम्बे प्रेसिडेन्सी असोसिएशनची स्थापना करण्यात खालीलपैकी कोणाचा सहभाग होता? म्हणजे बॉम्बे प्रेसिडेन्सी असोसिएशन स्थापनेत कोणाचा सहभाग होता? तर अ काय दिले? के.टी. तेलंग. ब काय दिले? लोकमान्य टिळक. क काय दिले? फिरोजशाह मेहता. ड बदरुद्दीन तय्यबजी आणि ई जगन्नाथ शंकर शेठ. अशी 5 नावे दिली. तर यापैकी कोणाचा सहभाग बॉम्बे प्रेसिडेन्सी असोसिएशन स्थापना करण्यात होता? तर कोणाचा सहभाग होता यामध्ये? तर यामध्ये बदरुद्दीन तय्यबजी हे एक होते आणि अजून कोण होते? तर फिरोजशाह मेहता हे एक होते. हे दोघे जे आहेत म्हणजे येथे जर तुम्ही पाहिलं क आणि ड कशामध्ये दिसते, सॉरी क ड आणि के.टी. तेलंग हे एक होते. त्यामध्ये बॉम्बे प्रेसिडेन्सी असोसिएशनची स्थापना करण्यामध्ये कोण कोण होते? तर के.टी. तेलंग हे एक होते, त्यानंतर फिरोजशाह मेहता हे एक होते आणि बदरुद्दीन तय्यबजी. म्हणजे अ क ड हे 3 पर्याय असलेलं ॲन्सर आपल्याला निवडायचं आहे. तर कशामध्ये दिले? अ क ड किंवा ड अ क, इथे तुम्ही पाहू शकता ऑप्शन 3 मध्ये दिलेलं आहे. म्हणजे पर्याय कसेही असू शकतात, फक्त अ क ड किंवा ड अ क हे तिन्ही असेल. म्हणजे के.टी. तेलंग, फिरोजशाह मेहता व बदरुद्दीन तय्यबजी यांचा बॉम्बे प्रेसिडेन्सी असोसिएशनच्या स्थापनेत म्हणजे त्यांचा पुढाकार होता. म्हणजे ऑप्शन 3 जे आहे ते आपला आन्सर असेल ड अ क.
पुढील प्रश्न, सत्य विधान किंवा विधाने ओळखा. तर आता इथे दोन विधाने दिलेली आहेत अ व ब, तर त्यापैकी सत्य विधाने ओळखायची आहेत. तर अ विधान काय आहे? डेक्कन असोसिएशनची स्थापना मुंबई येथे झाली. व ब विधान काय आहे? मद्रास महाजन सभा इसवी सन 1888 मध्ये स्थापन करण्यात आली होती. तर यापैकी आपल्याला सत्य विधाने ओळखायची आहेत. तर डेक्कन असोसिएशनची जी स्थापना आहे तर ती कुठे झाली होती? तर ती पुणे या ठिकाणी झाली होती 1884 मध्ये. हे देखील लक्षात ठेवा, म्हणजे पुणे येथे झाली. तर अ जे विधान आहे तर ते चुकीचं ठरतं. ब मध्ये काय झालंय? मद्रास महाजन सभा इसवी सन 1888 मध्ये स्थापन करण्यात आली होती. तर हे 1888 चुकीचं आहे, वेगळं आहे त्या ठिकाणी. तर काय आहे ते वर्ष तुम्ही मला कमेंट करून सांगा. तर हे देखील इथे आता तारीख चुकी दिली त्यामुळे हे देखील चुकीचे ठरतं. म्हणजे अ आणि ब हे दोन्ही जे आहे तर ते चुकीचे ठरतात. म्हणजे डेक्कन असोसिएशनची स्थापना मुंबई येथे झाली हे एक चुकीचं आहे आणि मद्रास महाजन सभा देखील इसवी सन 1888 मध्ये स्थापन करण्यात हे देखील चुकीचे ठरतं. यापैकी कोणतेही सत्य नाही म्हणून ऑप्शन 3 जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. तर हे याचं तुम्ही मला वर्ष जे आहे तर ते कमेंट करून सांगायचं आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 11. तर काय दिलेलं आहे इथे? खालीलपैकी कोण मुस्लिम नेते राष्ट्रीय सभेच्या पहिल्या अधिवेशनात सहभागी झाले होते? कोणते जे मुस्लिम नेते होते, राष्ट्रीय सभेचं पहिलं अधिवेशन कधी झालं तर 26 डिसेंबर. कधी झालं ते राष्ट्रीय सभेची स्थापना? 26 डिसेंबर कधी? 1884.
हे या दिवशी पहिलं राष्ट्रीय सभेचं अधिवेशन झालं होतं. सॉरी थोडं करेक्शन करा, किती 28 डिसेंबरमध्ये झाली ती स्थापना, पण कधी 1884मध्ये. पर त्या पहिल्या अधिवेशनात म्हणजे सहभागी झालेले मुस्लिम नेते कोण होते? तर इथे पर्याय दिलेत RM Sayani, barrister Jinnah, SM Dharamsi आणि ड सर सय्यद अहमद खान. तर यापैकी कोणते नेते होते सहभागी? तर याचा आन्सर काय असणार आहे? तर RM Sayani हे एक होते आणि अजून कोण होते? AM Dharamsi हे एक होते. म्हणजे पहिले जे अधिवेशन झाले तर त्यामध्ये RM Sayani व AM Dharamsi हे दोघे होते. म्हणजे अ व क हे आपलं आन्सर असणार आहे ऑप्शन 1. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 12. तर काय दिलेलं आहे यामध्ये? मुखपत्र व संपादक याबाबत चुकीची जोडी आपल्याला इथे ओळखायची आहे. म्हणजे मुखपत्र कोणाचं आहे व त्याचे संपादक कोण होते, अशा जोड्या जोडवायच्या आहेत. तर अ मध्ये काय दिले? कॉमनवेल अरविंद घोष, ब मध्ये काय हितवाद गोपाळ हरी देशमुख आणि धूमकेतू डॉक्टर भाऊ दाजी लाड. तर यापैकी चुकीचे जोडे आपल्याला इथे ओळखायचे आहे. तर कॉमनवेल व न्यू इंडिया हे कोणाचे आहेत? तर ते ॲनी बेझंट यांचे आहेत. म्हणजे हे देखील चुकीचे ठरते, ते अरविंद घोष दिलेलं आहे. ब काय दिले? हितवाद. तर हितवाद हे गोपाळ हरी देशमुखांचं नाही, त्यांना लोकहितवादी आपण म्हणत होतो, पण ते त्यांचं नाही. त्यांची शतपत्रे प्रसिद्ध आहेत गोपाळ हरी देशमुखांची. ब देखील चुकीचे ठरतं. आणि क मध्ये काय दिले? धूमकेतू डॉक्टर भाऊदाजी लाड. तर हे देखील डॉक्टर भाऊदाजी लाड यांचं नाही धूमकेतू. तर कोणाचं आहे ते तुम्हाला कमेंट करून सांगा. म्हणजे वरीलपैकी तिन्ही ज्या जोड्या आहेत ना, तर त्या चुकीच्या जोड्या दिलेल्या आहेत. म्हणजे आपला आन्सर काय असणार? चुकीच्या जोड्या कोणत्या असणार आहेत? तर वरीलपैकी तिन्ही अ ब क या चुकीच्या जोड्या असतील. म्हणून ऑप्शन 4 जे आहे ते आपलं आन्सर असेल.
मित्रांनो, तुम्हाला जर याची PDF जर हवी असेल तर आपले टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, तर त्याची लिंक जी आहे ते आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून याची PDF मिळवू शकता. तर पुढील प्रश्न आपण पाहूयात, प्रश्न क्रमांक 13 काय दिलेला आहे ते सत्य विधान किंवा विधाने ओळखा. तर वरील दोन विधाने दिली आहेत अ व ब, तर त्यापैकी सत्य विधाने आपल्याला ओळखायची आहेत. तर पहिलं विधान काय आहे? सार्वजनिक सभा इसवी सन 1877 साली स्थापन करण्यात आली. आणि ब विधान काय आहे? गणेश वासुदेव जोशी आणि न्यायमूर्ती रानडे यांचा सार्वजनिक सभा स्थापन करण्यात सहभाग होता. तर आता सार्वजनिक सभा म्हणजे तिची स्थापना कधी करण्यात आली होती? तर सार्वजनिक सभा जी आहे तर तिची स्थापना 1800 म्हणजे फक्त 1877 नाही तर
1890च्या आसपास म्हणजे करण्यात आली होती. म्हणजे ते थोडं डेट काय आहे ते तुम्हाला कमेंट करून सांगा. म्हणजे हे चुकीचं, 1877 साली स्थापन करण्यात आली नव्हती ती. तर ग वा जोशी जे आहेत आणि न्यायमूर्ती रानडे, तर हे दोघे या सार्वजनिक सभेच्या स्थापनेत म्हणजे या दोघांचा सहभाग होता. पण वर्ष काय ते तुम्हाला कमेंट करून सांगा. म्हणजे हे अ तर जे आहे तर ते चुकीचं आहे, पण ब जे आहे तर यातलं योग्य आहे. म्हणजे आन्सर काय असणार आहे तर फक्त ब जे आहे तर आपलं आन्सर असेल, ब हे फक्त सत्य असेल.
तर पुणे सार्वजनिक सभेबद्दल इथे थोडी माहिती तुम्ही पाहू शकता. तर सरकार आणि प्रजा यांच्यातील प्रश्न, पत्रव्यवहार, वाटाघाटी इत्यादी मार्गाने सोडवण्यासाठी एखादी औपचारिक सार्वजनिक सभा स्थापन करणे या हेतूने प्रस्तुत सभेचे आयोजन कधी झाले तर ती 1870 लक्षात ठेवा. तर तिथे 1877 दिलं, 2 एप्रिल 1877 रोजी करण्यात आले होते. तर पुण्यातील 95 प्रतिष्ठित नागरिक या सभेचे सहभागी, म्हणजे सुरुवातीला 95 नागरिक सहभागी झाले होते. तर प्रत्येक सभासद हा 50 लोकांचा प्रतिनिधी होता या सभेमध्ये. मग याचे श्रेय कोणाला जाते तर महादेव गोविंद रानडे व ग वा जोशी आणि चिपळूणकर हे तिघं होते यामध्ये, विष्णुशास्त्री चिपळूणकर. तर या तिघांचा समावेश होता. म्हणजे 1870 हे लक्षात ठेवा. तर तिथे 1870 दिले म्हणून ते चुकीचे ठरतं वाक्य.
तर हे 1877 नाही तर इथे 1870 आहे, 2 एप्रिल 1870. ग वा जोशी आणि न्यायमूर्ती रानडे यांच्या आणि चिपळूणकर हे तिघे होते प्रमुख. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 14 काय आहे तर टिंबटिंब रोजी ब्रिटिश सरकारने पब्लिक सेफ्टी बिल संमत केले होते. तर पब्लिक सेफ्टी बिल जे आहे तर ते ब्रिटिश सरकारने कोणत्या तारखेला म्हणजे संमत केले होते? तर इथे 4 तारखा दिलेल्या आहेत, 10 मार्च 1928, 8 एप्रिल 1928, त्याप्रमाणे 3 पर्याय काय आहे, 8 एप्रिल 1929 व 27 जून 1929. तर वरील 4 पर्यायापैकी आपल्याला योग्य पर्याय इथे निवडायचा आहे. तर योग्य पर्याय काय आहे याचा तर 8 एप्रिल 1829ला. म्हणजे पहिलं जे
म्हणजे कधी तर 8 एप्रिल, कधी 8 एप्रिल 1928ला, 8 एप्रिल 1928ला ब्रिटिश सरकारने पब्लिक सेफ्टी बिल संमत केले होते. लक्षात ठेवा 8 एप्रिल आणि वर्ष 1928 नाही, सॉरी 1929 लक्षात ठेवा. 8 एप्रिल 1929 म्हणजे 8 एप्रिल तारीख लक्षात ठेवा आणि 1929 हे वर्ष लक्षात ठेवा. या रोजी पब्लिक सेफ्टी बिल संमत केले होते 8 एप्रिल 1929ला, जे ऑप्शन 3 मध्ये दिलेला आहे, तुम्ही ते पाहू शकता. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 15 काय आहे, माणिक तोळा प्रकरण खालीलपैकी कोण सहभागी झाले होते? तर आता माणिक तोळा जे प्रकरण होतं तर त्यामध्ये कोणाकोणाचा सहभाग होता असं विचारलंय. तर अ मध्ये काय दिले अरविंद घोष, ब मध्ये उल्हास दत्त दिले, क मध्ये हेमचंद्र दास आणि ड मध्ये भगतसिंग दिलेला आहे.
तर माणिक तोळा या प्रकरणामध्ये वरील तिघे जे आहेत, अरविंद घोष, उल्हास दत्त व हेमचंद्र दास ह्या तिघांचा सहभाग होता. तर पण भगतसिंग जे होते तर त्यांचा माणिक तोळा प्रकरणाशी काहीही संबंध नव्हता. फक्त अरविंद घोष, उल्हास दत्त व हेमचंद दास या तिघांचाच माणिक तोळा प्रकरणाशी सहभाग होता फक्त.
तर माणिकतोळा हे काय होते? तर बंगालमधील जे बॉम्ब बनवण्याचं म्हणजे अलीपूर जे आहे तर ते म्हणजे ठिकाण होतं माणिकतोळा. म्हणजे 1905ला जी बंगालची फाळणी झाली तर त्यानंतर अनेक क्रांतिकारी संघटना उदयास आल्या व अनेक तुम्हाला माहिती आहे किंग्ज ऑफ रोडवर बॉम्ब टाकण्यात आला, म्हणजे अनेक ठिकाणी बॉम्ब हल्ले करण्यात आले. तर त्याचं जे केंद्र होतं तर ते बॉम्ब बनवण्याचं तर ते माणिकतोळा होतं. तर त्यामध्ये अरविंद घोष होते, उल्हास दत्त होते व हेमचंद्र दास होते, पण भगतसिंग नव्हते. मग या तिघांचाच फक्त त्यामध्ये समावेश होता. म्हणजे अ ब क म्हणजे बंगालच्या क्रांतिकारी संघटनेचं बॉम्ब बनवण्याचं हे एक केंद्र होतं माणिकतोळा. म्हणजे अ ब क तीन जे आहेत तर ते वरीलपैकी तिघं होते पण भगतसिंग नव्हते. म्हणजे ऑप्शन 4 जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 16 काय दिलेला आहे? बेंगॉल ब्रिटिश इंडिया सोसायटी स्थापना कधी करण्यात आली होती? म्हणजे बंगाल ब्रिटिश इंडिया सोसायटीची स्थापना आपल्याला विचारलेलं आहे. तर 4 वर्षे दिलेली आहेत, 1857, 1873, 1855 व 1843.
तर काय म्हटलेलं आहे? बंगाल ब्रिटिश इंडिया सोसायटी. तर ही कधी स्थापना करण्यात आली होती? तर 1843मध्ये. तर 1843मध्ये बंगाल ब्रिटिश इंडिया सोसायटीची स्थापना करण्यात आली होती. लक्षात ठेवा, वर्ष 1843. पुढील प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक 17. तर काय दिलेलं आहे यामध्ये? इंडियन असोसिएशन बाबत सत्य नसलेली विधान किंवा विधाने ओळखा. तर इंडियन असोसिएशन, तर अ मध्ये काय दिले विधानामध्ये? तर दादाभाई नौरोजी व वोमेशचंद्र बॅनर्जी यांनी त्याची स्थापना केली होती. व ब मध्ये काय दिले आहे? तर स्थापना 1876 साली करण्यात आली होती. तर इंडियन असोसिएशन बाबत, तर यापैकी वरीलपैकी दोन्ही जर विधाने तुम्ही जर वाचली तर वरीलपैकी कोणतं सत्यविधान आहे? तर फक्त अ यातलं सत्यविधान असेल. तर दादाभाई नौरोजी व वोमेशचंद्र बॅनर्जी यांनी त्याची स्थापना केली होती, पण 1876ला स्थापना करण्यात आली होती का? तर नाही.
तर थोडं करेक्शन करा इथे मित्रांनो. तर इथे वाचताना आपला इथे एक प्रॉब्लेम झाला आहे. तर असा देखील आता गडबडीत होतं तुमचं देखील. तर ते सत्य नसलेली विधाने ओळखायची आहेत आपल्याला. इथे काय सत्य नसलेली विधाने ओळखायची आहेत. म्हणजे स्थापना जी आहे तर इंडियन असोसिएशनची ती 1876 साली करण्यात आली, हे सत्य विधान आहे. पण त्यामध्ये कोणाचा समावेश होता? तर दादाभाई नौरोजी त्यामध्ये नव्हते. तर कोण होते? आनंद मोहन बोस आणि उमेशचंद्र बॅनर्जी होते. म्हणजे दादाभाई नौरोजी यांचा काही सहभाग नव्हता यामध्ये, पण आनंद मोहन बोस व उमेशचंद्र बॅनर्जी, सॉरी सुरेशचंद्र बॅनर्जी हे ह्या दोघांनी स्थापना केली. म्हणजे वरीलपैकी दोघांचा यामध्ये सहभाग नव्हता.
तर आपल्याला सत्य नसलेलं विधान निवडायचं होतं, फक्त कोणतं अ जे आहे तर ते सत्य नसेल, म्हणजे ऑप्शन 3 जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. म्हणजे सत्य नसलेलं विधान कोणतं आहे तर फक्त अ, म्हणजे ऑप्शन 3 जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. कारण त्याची जी स्थापना जी आहे तर ते आनंद मोहन बोस आणि कोण सुरेंद्रनाथ बॅनर्जी या दोघांनी केली होती इंडियन असोसिएशनची, व ती 1876 मध्ये केली होती. म्हणजे फक्त ब योग्य आहे, पण सत्य नसलेले विधान निवडायचं होतं म्हणून फक्त अ जे आहे तर ते चुकीचं ठरतं. म्हणजे ऑप्शन 3 जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. थोडं करेक्शन करून घ्या. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 18. तर काय दिलेलं आहे यामध्ये? महात्मा फुले यांच्याबाबत सत्य विधान किंवा विधाने ओळखा. तर महात्मा फुलेंबद्दल आता दोन विधाने दिलेली आहेत. तर पहिलं विधान काय आहे? 1871 साली पुण्यात सत्यशोधक समाजाची त्यांनी स्थापना केली. आणि दुसरं विधान काय आहे? 1851 मध्ये पुण्यात नाना पेठेत अस्पृश्यांच्या मुलांसाठी शाळा सुरू केली. तर आता वरील दोन विधानांपैकी कोणती सत्य विधान आहे ते आपल्याला ओळखायचं आहे महात्मा ज्योतिबा फुले यांच्याबद्दल. तर 1871 साली पुण्यात सत्यशोधक समाजाची त्यांनी स्थापना केली, तर हे चुकीचं आहे. तर सत्यशोधक समाजाची स्थापना त्यांनी कधी केली होती? पुण्यातच केली होती, पण कधी? 24 सप्टेंबर 1873ला केली होती. 24 सप्टेंबर हे देखील लक्षात ठेवा, 24 सप्टेंबर 1873ला केली होती. पण 1871 दिले म्हणजे अ तर विधान चुकीचे ठरेल. दुसरं काय, 1851 मध्ये त्यांनी पुण्यातील जी नानापेठ आहे तर त्या नानापेठेत अस्पृश्यांच्या मुलांसाठी शाळा सुरू केली. तर हे जे विधान आहे तर ते सत्य आहे. तर 1851 मध्ये त्यांनी पुण्यातील नानापेठेत अस्पृश्यांच्या मुलांसाठी शाळा सुरू केली होती. म्हणजे सत्य विधान कोणतं असेल तर यातलं तर फक्त ब जे आहे तर ते सत्य असेल, अ चुकीचं आहे, म्हणून ऑप्शन 1 जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 19. तर काय दिलेलं आहे यामध्ये? तर महात्मा फुले यांनी पुण्यात महार, मांग इत्यादी अस्पृश्य लोकांस विद्या शिकवणारी मंडळी ही संस्था कोणत्या वर्षी स्थापन केलेली आहे?
तर आता चार पर्याय खाली तुम्ही इथे पाहू शकता दिलेले आहेत. तर इसवी सन 1853, 1855, 1857 की 1851. तर कोणत्या वर्षी सुरू केले आपल्याला ओळखायचं आहे. तर म्हणजेच महात्मा फुले यांनी अस्पृश्य लोकांसाठी विद्या शिकवणारी मंडळी ही जी संस्था आहे तर कोणत्या वर्षी त्याची स्थापना केली होती? तर इसवी सन 1853 मध्ये. कधी? इसवी सन 1853 मध्ये अस्पृश्य लोकांसाठी विद्या म्हणजे शिकवणारी मंडळी ही संस्था त्यांनी स्थापन केली होती. तर कधी? इसवी सन 1853 मध्ये. लक्षात ठेवा. तर ऑप्शन 1 मध्ये दिलेलं आहे ते आपलं ॲन्सर असेल. इसवी सन 1853 मध्ये त्यांनी ती सुरू केली होती. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 20 काय आहे? विधानावरून संबंधित पर्याय ओळखा. तर आता काय दिले विधान? स्मिथ आयोगानुसार रचना, म्हणजे स्मिथ आयोगानुसार रचना. आता इथे काय काय दिलं होतं स्मिथ आयोगामध्ये? तर अ काय, मुलांचे कामाचे तास 6 तास होते, तर पुरुषांचे कामाचे तास 1.
आणि स्त्रियांना रात्रपाळीस बंदी. तर हे स्मिथ आयोगानुसार याची आपल्याला रचना करायची आहे. तर म्हणजे हे कधीचा ॲक्ट आहे आपल्याला स्मिथ आयोग रचना जी झाली तर तो कधीचा ॲक्ट आहे आपल्याला निवडायचा आहे. तर यामध्ये हे मुलांचे कामाचे तास 6 व पुरुषांचे कामाचे तास तर इथे 10 दिलेला आहे, तर इथे प्रिंटिंग मिस्टेक आहे 10. आणि स्त्रियांना रात्रपाळीस बंदी म्हणजे रात्री स्त्रियांना कामावर बंदी, म्हणजे हे कधीचं आहे तर ते 1911चा जो फॅक्टरी ॲक्ट होता तर त्यामध्ये हे नमूद करण्यात आलेलं आहे. म्हणजे ऑप्शन 2 जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. तर मित्रांनो आजच्या टेस्टमध्ये एकूण 22 प्रश्न आहेत, एक्स्ट्रा 2 आहेत. तर तुम्ही तुमचा स्कोअर मला खाली कमेंट करून नक्की सांगायचा आहे,
म्हणजे 22 पैकी तुमचे किती बरोबर आले ते कमेंट करून सांगा. तर 21 नंबरचा प्रश्न काय, टिंबटिंब यांनी मुंबई येथे Indian National Trade Union Congress या कामगार संघटनेची स्थापना केली. तर मुंबई येथे Indian National Trade Union Congress म्हणजे त्याला काय म्हणतो आपण, इंटक म्हणतो. काय म्हणतो, इंटक. म्हणजे इंडियन नॅशनल ट्रेड युनियन काँग्रेसची मुंबई येथे स्थापना कोणी केली होती? तर इथे 4 पर्याय दिलेले आहेत. तर कोणी केली होती तर याची स्थापना, तर सरदार वल्लभभाई पटेल यांनी केली होती. कोणी केली होती? सरदार वल्लभभाई पटेल यांनी मुंबई येथे इंडियन नॅशनल ट्रेड युनियन काँग्रेसची स्थापना संघटने म्हणजे याची स्थापना केली होती. कोणी? सरदार वल्लभभाई पटेल यांनी. तर कोणत्या साली केली ते तुम्ही आता मला कमेंट करून सांगा. पुढील प्रश्न पाहूयात. म्हणजे एक आयटक जी होती ती 1920 साली लाला लजपतराय यांनी त्याची म्हणजे स्थापना केली होती आयटकची. तर त्याप्रमाणे इंटक जी आहे तर ती सरदार पटेलांची होती. पुढील प्रश्न पाहूयात. तर आजचा या आपल्या या History Test-2 जे आहे तर यामधील हा शेवटचा प्रश्न आहे. तर काय आहे, इसवी सन टिंबटिंबमध्ये हिंदू मजदूर सभा स्थापन करण्यात आली होती. तर आता हिंदू मजदूर सभावरती हा प्रश्न आहे. तर कोणत्या वर्षी हिंदू मजदूर सभा स्थापन करण्यात आली होती? तर पर्याय आहेत 1942, 1948, 1946 की 1944. तर कोणत्या साली हिंदू मजदूर सभेची स्थापना करण्यात आली होती? तर 1948 साली. कधी? तर 1948 मध्ये हिंदू मजदूर सभेची स्थापना करण्यात आली होती. लक्षात ठेवा, ऑप्शन 2 जे आहे ते आपलं आन्सर असेल इसवी सन 1948 मध्ये.
तर ही जी सभा आहे तर ती कधी 19 डिसेंबरला, कधी 19 डिसेंबर तारीख आहे आणि 1948. तर कुठे स्थापना करण्यात आली होती? तर बंगालमधील हावडा जे आहे तर हावडा या ठिकाणी जी एल नंदा यांच्याद्वारे ही स्थापना करण्यात आली होती. कोण? जी एल नंदा, हे लक्षात ठेवा, जी एल नंदा यांच्याद्वारे ही हिंदू मजदूर सभा स्थापन करण्यात आली होती व कधी? 19 डिसेंबर 1948ला बंगालमधील हावडा या ठिकाणी. म्हणजे ऑप्शन 2 जे आहे ते आपला आन्सर असेल 1948ला.
तर मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा व असेच जर तुम्हाला नवनवीन व्हिडिओ हवे असतील तर आपले YouTube channel ABK smart study subscribe करा व समोरील बेल आयकॉनवर प्रेस करा. तसेच तुम्हाला जर या प्रश्नामध्ये कोणती शंका जर वाटत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तसेच हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा व आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर पुन्हा आपण भेटूया अशाच एका चांगल्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.